झाडं काढा पाहून. सब सब संपलं किरोसिन.
वीस फूट.
पाणी किती फूट राहिलं?
याला दोन आहे की.
साठ साठ वर असेल.
पाणी खाली काय आलं?
हं.
साठा पाणी वर नाही की
हं. किती फूट गेला आता?
लांब आहे खाली. दोनशे गेले, दोनशे अडीचशे.
हं.
देतो.
किती झालं?
पाईप लावतो त्याला. किती मीटर आहे की किती झालं? सगळं अठ्ठ्याहत्तर.
कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेटर सांग बरोबर.
हं? दाबून धर जरा. हं, सोडा. हां हां थोडंच.
सोडू.
इथनं रान लुजा बघा, लाल गिरो आहे इथं वर, लाल गिरो आहे इथं. मग इथनं पडतं बघा हे.
दुसऱ्याला
आता खाली पडली की हे बघा इथनं. हे बघा, ह्या का मोहऱ्याला ना हे लाल गिरो काही पडतं खाली बघा.
हम्म. किती फुटाला ही?
थांबा सांगतो, त्र्याऐंशी मीटर आहे.
त्र्याऐंशी एकशे एकशे सहासष्ट.
पाणी पडलं तिथे.
नाही नाही, माती पडले.
त्र्याऐंशी गुणिले तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर.
तीन पॉईंट आठ बघा की रे. हो, लाल गिरो पुकळ्या बरं का इथं मोठी.
Incoming voice call from plus nine one eight six six eight seven four six five one oh on SIM zero one. Incoming voice call from plus nine one.
दोनशे त्रेसष्ट.
हे बघा लाल गिरो काय दोनशे त्रेसष्टला.
हम्म.
हो काय आहे का दिसला? हे काळा आहे का भोगत असतं? हे बघा, हे गेला तिथं बघा, तो कधी भिताड आहे का?
हम्म.
हम्म.
हे लाल इथनं पुन्हा खाली गेले की जरा त्यातून थोडं पाणी आलं लालमधून.
हम्म.
पाणी बी खाली आणलं तर काय वा, पाणी यायला परत वर इथं.
किती फूट गेला ना?
अडीचशे गेलं असेल.
मापासून अडीचशे म्हणलं राव.
दोनशे किती झालं मग असे?
त्रेसष्ट.
त्रेसष्ट झालं का? मग तीनशे गेलं असेल. ऊन त्रास झाला, ऊन चमका लागला आपला,
हा. हम्म. म्हणलं ना उन्हानं दिसत नाही.
काय तर हे घे चवाळ बिवाळ आहे.
आपल्या डोळ्याला चमका लागला.
जा चवाळ आण.
या
चवळ नाही का?
नाराज रे, काय दिसतंय आपलं?
काय असेल की.
काय
चवळ पोटात.
दिसतंय असं दिसतंय
असं धर.
दिसतंय.
साडेतीनशे गेल्या खाली.
बघा मीटर.
गेला असेल, गेला असेल.
तीनशे वीस.
मीटर किती?
आला मीटर. किती बघ की.
एकशे एकवीस आहे.
एकशे एकवीस. हां.
पॉईंट अठ्ठावीस अठ्ठावीस
अठ्ठावीस अठरा अठ्ठावीस अठरा अठ्ठावीस.
अठ्ठावीस. तीनशे शहाण्णव झाले.
तीनशे शहाण्णव. अजून पण नाही रे. बोरला वरण जरा नाही.
तीनशे वीसला दाखवलं, तीनशे वीसला दाखवलं असेल पाणी.
हां, कोरडा तिथं जरा चालू नाही तिथं, बंद पाणी. वाहतं पाणी काय नाही.
आता चारशे पासष्ट गेली आता.
हां, जरा जरा बंद आहे तिथला.
बंद बंद आहे. परवा दाखवलं तर.
आता बघा, हे कोरडा पूर्ण जरा.
नारळ नाही का?
बंद आहे.
हम्म?
कोरडा
कळलं.
बंद आहे वरती.
हां, तुम्हाला म्हणा बंद आहे, कॅमेरा दिसतोय तिथं.
चक्क बंद केलं.
<laughs> बघा घेता दिवस कुठं आले ते बघा तुम्ही समोर आत बघितलं कॅमेरा ते.
परवा चालू होतं. खाली आहे आता धरायला.
जरा असं धरा, असं धरा,
खाली आहे आता. किती झालं?
धरा. थांबा, उगा बोल नका, थांबा, बघू द्या फक्त आम्हाला जरा. अगं हे जरा पण कोरडा आहे ते जरा. खाली गेलं बघू अजून.
आता आलं बघा पाणी.
अजून पाणी गेलं नाही. पाणी आत्ता आला पाणी.
अहो, मो फक्त मोटर जरा पाण्यात आहे का? ते काय दाखविले? पाईप दाखविले.
पाणी आहे, पाणी. थांबा थांबा, किती मीटर झालं बघू. आत्ता पाणी फक्त पोचलं.
हम्म.
एकशे चौतीस.
एकशे चौतीस. माती दिसली वरी मोटर.
पंचावन्न किती? अठ्ठावीस का? हां.
होय,
चारशे एकोणचाळीस.
बुधलंय बोर आहे का?
बोर किती फुट आहे?
चारशे पन्नास.
एकोणचाळीस झाली म्हणजे.
थांबा थांबा, दिसलं आत्ता.
पाईप दिसले मला.
दिसला दिसला दिसला.
काय
पाईप वरीचा पाणी सोडतानाच
तेव्हा माती पाईपात माती म्हणजे मोटरच्या हांडीपर्यंत
पैपाच्या पैप नो थोडा वरी आहे पाण्याच्या बी.
थोडं वर आहे पाण्याचे, थोडा वर तेव्हा तेव्हा दिसते की
हम्म.
हम्म.
पाण्याच्या वर आहे.
पाणी पण एवढं काय मोटरवर लय नाही पाणी,
मोठं एवढंच पाणी.
कमी झाला असेल आता ही.
तेवढं तेवढंच पाणी.
पाक संपलं पाणी
हम्म. तर झऱ्याच्या लेवललाच आहे ते, त्याच्या खाली मारलेलंच नाही बोर.
झालं लेवलच. खाली खाली काम करू दिलं ना
कामच करू दिलं नाही तेव्हा खाली
हम्म.
त्या प्रेलला.
ही मोटर हाय त्या लेवलला होडे पैप सोडलं तर चालते.
<laughs> आहे ते लेवलला वरी काढावं ते.
हम्म. खाली शिल्लक ठेवून लागते.
नाही रे, तसं एक अनेक पा पार घे घे म्हणलं तरी घेतले नाही ते ऑपरेटर.
म्हणजे झऱ्या एक पार एक्स्ट्रा पाहिजे होती
ते घेच ना झालं का करतो.
आणि बरोबर तिथं माती आहे का इथं आहे का
तिथं. काय राहते माहिती आहे का, झऱ्याच्या वरी पाच दहा फूट लालवट लागल्याशिवाय पाणी लागत नसते.
बरोबर की?
ती ती आहे. जरा लालसर आलं म्हणून काल एकाने बोर बंद केले.
हे बघा, हे बघा इकडे बघा, बघा इथं बारका दगड बी आहे बघा इथं.
हाय बारीक बघितलं मी ती.
पण त्या ह्याच्या नेपाल दोन मोकळं दिसेना बघा, आहे का बघा मोटरचं नेपाल मोकळं दिसेना
रामकृष्ण हरी.
नाही नाही, ती ती साईडचं आहे.
गेलं.
शेतात आहो, ते जरा बोरचं हे बघायला आलं.
पैपाच्या कडाने घ्यात म्हणून.
हा गायरनाचा.
बघा दोन आहे का
नाही नाही, ते हे सोडून बघू लागले ते.
बघा नेपाल दिसला बघा नेपाल.
हम्म. हम्म.
नेपाळ चिरकून माती तिथं
काय म्हणते ते कॅमेरा.
कॅमेरा कॅमेरा
ती आता वरनं बारीक ती पडली असेल.
रिती पडले. आणि मग जाताना कॅमेरा घालताना अजून लाल गिरवर पला बारीक डुब्बू करणं असलं.
हां. हम्म. हम्म, हम्म. ते लाल पडलेलं तिथं आहे. हो काही निप्पल काही हे साईडचं निप्पल आहे.
कुठं नाही पण दिसेल.
काय बघायला तुम्ही तुम्ही
तेव्हा ती पाईप आहे.
हे पांढरा पाईप नेपाल बघू थोडं उघडा मग
निप्पलची वरली गोट उघड्या.
गोट उघड्या फक्त. हांडीपाशी पॅक झालं ते हांडीपर्यंत.
पण पाणी आहे ह्या बोराला.
तिथंच पाणी आहे आणि जरा तिथं वाहतं पाणी आहे, हाय पाणी.
हम्म. हा ते वाहतं पाणी. त्या बोरनं चक्कर घातली ती ऊस बघा कसला होता, काळा भंगार ऊस.
शेतात ते
तो का दगड बघा किती मोठा
ते
दगड भेटला, किती मोठा तो का
हम्म.
वाट आहे वर क्लिअर झालं.
मोटरीच्या हांडीवर दगड बसला बरं का ते.
ते एवढं एवढं हे आहे खडा आपल्या कॅमेऱ्यामध्ये मोठं दाखवते.
हो ना मग एवढा मोठा दगड आहे, बारका खडा किती.
हां.
पण त्याला पॅक व्हायला का लागते मोटरला? तुमचं बोर साडेसात
मोटर साडेसात साडेसात कडायचं.
साडेसात
काढून देतो होता ते, कडून
हम्म.
जाते ती, जाते जाते.
जातो कडून जातो.
आता खाली अजून किती रान शिल्लक
खाली काय शिल्लक रानच शिल्लक नाही खाली आता.
रान रान कुठला आता शिल्लक आहे?
मेनच का आता?
मोटर टिकली खाली आता. आता
हं.
झाला विषयच मिटला.
चा चाळीस फूट झाली.
खाली शिल्लक नाही.
शिल्लक राहत होतं तर मोटरला खाली जाते मग त्या झऱ्याच्या त्याचं.
आता तिथं कसं झालंय, मोटरच्या हंडी साईडनं माती दिसायला लागल्या.
हम्म.
आता खाली ही संपल्यावर झऱ्याच्या लेवलला जर खाली गाळ राहतेच.
नाही नाही काय काय मोटर आता रानवरी लोक खाली रान दहा वीस फूट शिल्लक ठेवते ती, आणि काय काय मोटर वर येऊन पॅक बसायचं, खाली जात नाही त्या.
हा ठेव.
हम्म.
असं दगडात पाच रुपया होऊन बरं.
सावली धरा त्याच्यावर नीट.
झाली दिसली पोझिशन.
हे बघा, ह्याची धरा बरं का. हा बघा इकडे बघा, तुम्हाला धरा जाऊ का? हे बघा, तो खड्डा आहे ती पलीकडला, त्या आंध्रा खड्डा दिसतो का ते?
हम्म. हम्म, वाहतं पाणी आहे बघा.
हां, तेव्हा वाहतं पाहिजे बघा हे.
हम्म.
हम्म.
हे बघा, लगेच झालं तोंडाला माती तिथं अजून.
झरा हाय पण प्रेशर आहे याला झऱ्याला.
वर येत नाही पाणी तेवढंच खाली.
हम्म.
खाल्ल्या खाली जाते तिथं,
हम्म.
त्याला तिथल्या तिथं समोर जायला बाबा की.
वरलं बंद.
हे जे एक दगड मोठा का हे ते आडपर्यंत पकडू देतं ना, कारण खाली रान शिल्लक घातलं असतं का दगड खाली जाऊन पडलं असतं ते.
हम्म. म्हणजे बारीक खडपा असल्याने मांजऱ्याचं.
आपल्याला त्या मोटरला चिटकून आडर असतं, जॉब कसं पकडणार त्याला हंडीला त्या.
हम्म. हंडीचं जरा नॉर्मल आहे तिथलं तिथं हंडीचं हंडीवर.
ती खाली थोडं रान शिल्लक घातलं असतं ना, खाली गळून पडलं असतं ते. दगड मोठा पण ते दिसतं आता ऊन असं वाटलंय, पण सावलीत बघू आता. दिसतं का दगड मोठा ते? चांगला मोठा दगड ते.
कॅमेरामध्ये दोरी बिरा जर राहिली तुमच्या पूर्ण दाखवते, मोठी दाखवते.
मोठे दिसते
नाही, ह्या कॅमेरा धावत नाही, तुम्ही दुसरा कॅमेरा बघितलं त्याला, हे जसं कॅमेरा आहे तसं धावतं हे.
हं. हम्म.
वर बघा तोंडा दिसते.
तुम्ही आता बरं का आलं हे दोंडा का हे समोर दोंडा का त्यांना कॅमेरा जाऊन बघू आपण, कळतं लगेच.
हम्म.
वर कलर बघ दिसते लगेच.
टॉर्च राहते याला निब्बर खाली.
हम्म. अंधारात मग
तेवढं दिसतच नाही माझं.
हा मग.
अंधार दिसणार जरा वर बंद करतो रेकॉर्डिंग. तेव्हा ते पाईप <laughs> बरोबर चिटकून.
हम्म. नाही पैप वरनं तुम्ही पाण्यात टेकवायच्या पहिलं पैप हवा असं दिसलं होतं मला इथं वरीच वरीच असतो होतं कॅमेरा तवा. तुमचा कॅमेरा कसं चमकवलं बघा तिथं पाण्यात खाली
हा ना, हा मग मग
पाण्यात दाखवलं आहे ना ती
ते पाण्यात.
एवढ्या लाईटी येते त्याला कड्याने.
लाईट असली मग अंधार कसं दिसणार?
संध्याकाळी लय वर दिसते.
लई झालं फुटभरच आहे ती पैप, फुटभर बी नाही एवढंच आहे,
<laughs> कुठलं बरोबर एवढं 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 आहे.
त्याच्या खाली अडॅप्टर आहे.
अर्धा फूट आहे.
आडप्टर साईडनं दगड आहे ती माती आहे तिथं.
हम्म, एवढं एवढं हातभरा एवढं.
धरा थोडा मी रेकॉर्डिंग बंद करतो. मी तुम्हाला रात्र सोडलं.